जे सेशन आहे ते फंगल इन्फेक्शन, नायट्याचा त्रास या संदर्भात आपलं हे सेशन आहे. बऱ्याच जणांना फंगल इन्फेक्शनचा त्रास असतो. फंगल इन्फेक्शन म्हणजे काय, ह्याला आपण बोली भाषेमध्ये आपण नायटा असं म्हणतो. माझा आवाज मित्रांनो तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय आणि व्हिडिओची क्वालिटी जर बरोबर असेल तर एक लाईक करून मला कळवा किंवा स्क्रीनवर सुद्धा तुम्ही डबल टॅप करू शकता, जेणेकरून मला समजेल की माझा आवाज हा बरोबर आहे, किंवा स्क्रीनवर डबल टॅपसुद्धा करू शकता, मला समजू शकेल की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय. तर आजकाल आपण बघतो ना की मित्रांनो अनेक जणांना फंगल इन्फेक्शनचा त्रास होतो आणि वारंवार हे फंगल इन्फेक्शन होत असतं. काही जण वेगवेगळे अँटी फंगल क्रीम लावतात, गोळ्या घेतात, तेवढ्यापुरतं तात्पुरतं बरं वाटतं आणि त्रास जो आहे तो पुन्हा पुन्हा येत राहतो. तर ह्याला संपूर्ण आपण कसं बरं करू शकतो, ह्याला आपण पूर्ण क्लिअर कसं करू शकतो? आणि त्याच्यामुळे चामडीसुद्धा त्या ठिकाणची स्किनसुद्धा ना मित्रांनो काळी पडलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा अनेक जणांचा कॉन्फिडन्स कमी झालेला असतो की आपल्याला हा कोणता आजार झालेला आहे, हे फंगल इन्फेक्शन आपलं बरं का होत नाही आहे. तर यासाठी आयुर्वेदाने आपल्याला फायदा जो आहे तो घेता येतो. काही सोपे उपाय तुम्हाला करायला हवेत, तसंच उपायावर निर्भर राहून उपयोग नाही, या फंगल इन्फेक्शनमध्ये ayurvedic उपचारसुद्धा करायला हवेत, treatment सुद्धा करायला हवी. कशी कशी केली जाते त्या संदर्भातसुद्धा माहिती देणार आहे मी. हे इन्फेक्शन का बरं होत नाही त्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला कारणं सांगणार आहे आणि ज्या गोष्टी तुम्हाला करायला पाहिजेत, ज्या हेल्थ टिप्स पाळायला पाहिजेत त्यासुद्धा ह्या फंगल इन्फेक्शनमध्ये काय काय तुम्हाला करायला पाहिजे, हेल्थ टिप्स कोणत्या पाळायला पाहिजेत त्या संदर्भात सुद्धा सगळी माहिती जी आहे ती देणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या लोकांना हा त्रास आहे, आता पावसाळ्यामध्ये हा त्रास वाढतो अनेक जणांचा, तर ज्या लोकांना फंगल इन्फेक्शन, नायटा असं आपण म्हणतो बघा, तर तो त्रास आहे त्यांनी हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघावा आणि संपूर्ण बघावा, जेणेकरून त्यांना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित क्लिअर होतील. ठीक आहे. तर आता ह्याला काय म्हणतात, ह्याला ॲक्च्युली हा एक प्रकारचा बुरशीजन्य संसर्ग जो विकार असतो, म्हणजे आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला फंगल इन्फेक्शन झालं ना तर ते दुसऱ्या व्यक्तीला होण्याची शक्यतासुद्धा असते. त्याच्यामुळे ज्या व्यक्तीला झालेलं आहे, हां, फंगल इन्फेक्शन म्हणजे काय असतं की बघा इथे बगलेमध्ये असे एक असं गोलाकार असा चट्टा येतो, चेहऱ्यावर येतो, इथे आपल्या केसांमध्ये येतो किंवा छातीवर, पाठीवर, महिलांचं जे ब्रेस्ट असते त्याच्या खालच्या साईडला तिथे असा एक चट्टा येतो. काही पुरुष महिलांना प्रायव्हेट पार्ट्स आपले आहेत किंवा जांघेमध्ये त्या ठिकाणी असे गोलाकार असे काळसर असे चट्टे येतात आणि खाज येते, बरोबर आहे, गुडघ्यावर येतात, कुठल्याही ठिकाणी येतात आणि असे गोल गोल राऊंड राऊंड असे चट्टे येतात, त्या ठिकाणी लालसरपणा असतो आणि जुनं झालं फंगल इन्फेक्शन की त्या ठिकाणी काळसरपणा येतो, ब्लॅकिश होतं ते. तर हे काही जणांचं बरंसुद्धा होतं, असं नाही की बरं सगळ्यांचंच होत नाही. ज्या लोकांचं बरं होत नाही आहे किंवा रिलीफ त्यांना मिळत नाही त्या संदर्भात मी हा व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगतोय. आणि <clears throat> आता याचं कारण काय, हा एक प्रकारचं बुरशीजन्य संसर्गज विकार आहे, एकापासून दुसऱ्याला होऊ शकतो. त्याच्यामुळे ज्या लोकांना आहे त्यांनी आपले कपडे आहेत, आपले टॉवेल आहेत, त्या सगळ्या गोष्टी सेपरेट ठेवणं आवश्यक आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट झाली. कुठे कुठे होतो बघा, आपल्या डोक्यामध्ये झाला ना तर त्याला टिनिया कॅपिटिस असं म्हटलं जातं. हे टिनिया इन्फेक्शन म्हटलं जातं, टिनिया किंवा रिंगवर्म, टिनिया किंवा रिंगवर्म. टिनिया डोक्यामध्ये झालं तर त्याला टिनिया कॅपिटिस म्हणतात. आपल्या इथे ह्या साईडला झालं तर त्याला टिनिया कार्पोरिस म्हणून म्हटलं जातं. प्रायव्हेट पार्टच्या इकडे पण झालं समजा फंगल इन्फेक्शन तर त्याला म्हणतात टिनिया क्रुरिस म्हटलं जातं. आणि काही जणांच्या नखामध्ये सुद्धा फंगल इन्फेक्शन होतं, नखामध्ये, आणि त्याला काय म्हणतात टिनिया पेडिस, पायाच्या नखांमध्ये होतं. हातामध्ये सुद्धा होतं, हाताचं इकडे ह्या ठिकाणी असं पण फंगल इन्फेक्शन होतं, त्याला टिनिया इन्गुइनो म्हणून असं म्हटलं जातं. तर आता हे बरेच जणांचं फंगल इन्फेक्शन बरं होत नाही, म्हणजे काय होतं की ते अँटीफंगल औषधं घेतात. याच्यासाठी रुटीनली डर्मॅटोलॉजिस्ट आहेत किंवा जे काही फॅमिली doctor आहेत ते अँटीफंगल औषधं देतात, अँटीफंगल क्रीम देतात. एक 2-3 महिने औषध घेतल्यानंतर थोडं बरं वाटतं, पण काही वेळा पुन्हा ते येतं. मग अशा वेळी पेशंट पण फ्रस्ट्रेट होतो की अरे आता आपण 2-3 महिने treatment घेतली नाही, परत का आलं. ठीक आहे, तर याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो की का बाबा हे इन्फेक्शन बरं होत नाही. त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे सेल्फ मेडिकेशन. अनेक जण काय करतात ना की ज्यावेळी त्यांना अशा प्रकारचा त्रास चालू होतो, इथे बगलेमध्ये काही डाग यायला लागतो, खाज यायला लागते किंवा कुठेही खाज यायला लागते, की त्यावेळी आपण काय करतो की मेडिकल स्टोअरमध्ये जातो आणि मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी सांगतो की मला असं काहीतरी झालेलं आहे, तर काहीतरी एखादं क्रीम दे. ठीक आहे, तो मेडिकलवाला एक क्रीम जो आहे तो एक 50-60 रुपयाचा तुम्हाला देतो. ते क्रीम दिल्यानंतर मग तुम्ही लावायला चालू करता. लावल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी बरं वाटतं, ते डाग जो आहे तो जातो. ठीक आहे, ते डाग जो आहे तो संपूर्ण निघून जातो. आणि <clears throat> 2-3 दिवस तुम्ही लावतो, म्हणजे जेव्हा एखादा आपण औषध आणतो तर थोडं 4-5 दिवस तर आपण लावतच असतो. 4-5 दिवसामध्ये ते बरं झालं असं आपला समज होतो आणि मग ते आपण लावायचं बंद करतो. परंतु होतं काय, एक 10-12 दिवसानंतर परत त्या ठिकाणी खाज जी आहे ती यायला लागते, पण ती पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये यायला लागते. तर हे काय असतात, ही जी मलमं दिली जातात ना त्याच्यामध्ये स्टिरॉइड्स असतात मित्रांनो. आणि स्टिरॉइड्स काय करतात, तात्पुरतं तुमची त्या ठिकाणी जी काही ॲलर्जिक रिॲक्शन आलेली आहे, म्हणजे जो काही इन्फेक्शन फंगस असतो ना तो त्या ठिकाणी रिॲक्शन तयार करतो. मग ही स्टिरॉइड्स काय करतं की तिकडची रिॲक्शन बंद करतं, पण जे फंगस आहे त्या ठिकाणी त्याला प्रॉपर त्याची treatment होत नाही, त्याच्यामुळे तो पुन्हा त्या ठिकाणी वाढायला लागतो आणि तो जोमाने वाढायला लागतो. ठीक आहे, स्टिरॉइड्सच्या वापरामुळे इन्फेक्शन जे आहे ते अधिक जोरात व्हायला लागतं आणि मग ते पसरायला लागतं. मग परत परत काय करतो आपण, परत तेच क्रीम लावतो, बरोबर आहे ना, कारण त्याने आता आपल्याला फायदा झालेला असतो, त्यामुळे परत तेच क्रीम लावलं जातं आणि अशा पद्धतीने त्याची ग्रोथ जी आहे ती फास्टर व्हायला लागते. हा एक भाग झाला.
दुसरी गोष्ट म्हणजे काय की ह्याची treatment बरेच जण प्रॉपर घेत नाहीत. म्हणजे समजा कोर्स दिला आहे बाबा 2 महिन्याचा 3 महिन्याचा कोर्स करायला हवा, तो कोर्स जो आहे तो काही वेळा अनेक जणांकडून इनकम्प्लीट होतो, पूर्ण कंप्लीट कोर्स केला जात नाही, त्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम जो आहे तो पुन्हा पुन्हा व्हायला लागतो. तर यासाठी पूर्ण कोर्स करणं हे आवश्यक आहे. काही वेळा पूर्ण कोर्स करून सुद्धा हे परत परत व्हायला लागलं ना तर मात्र तुम्हाला ayurvedic treatment घेणं, ayurvedic डॉक्टरांकडे जाऊन काही औषधं ayurvedic घेणं आणि त्यासाठी काय बेस असतो तो सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे ayurvedic treatment कशी दिली जाते, काय विचार केला जातो ते पण तुम्हाला पुढे मी आता सांगतोय. पण त्यातली पहिली मी सांगतोय की का बरं होत नाही आहे. पहिलं काय झालं की सेल्फ मेडिकेशन, दुसरं काय झालं की treatment मध्ये असलेल्या इरेग्युलॅरिटीज, प्रॉपर treatment जी आहे ती घेतली जात नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमच्या शरीरातली इम्युनिटी, रोगप्रतिकारशक्ती, व्याधिक्षमत्व हे कमी असणं. जर आपली इम्युनिटी कमी असेल, रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तर आपल्याला झालेलं इन्फेक्शन जे आहे ते लवकर बरं होत नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. माझ्या बऱ्याचशा कंडिशन्स आहेत, आता diabetes आहे, थायरॉईड आहे किंवा काही इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड कंडिशन असतील तर मग अशा कंडिशनमध्ये फंगल इन्फेक्शन लवकर बरं होत नाही. हा एक भाग झाला. त्याच्यामुळे तुम्हाला त्रास असा होतोय बऱ्याच दिवसापासून आहे, तर माझ्याकडे 5-5, 10-10 वर्षापासून इन्फेक्शन आहे, अशा प्रकारचे केसेस बऱ्याच येऊन गेलेले आहेत. तर ह्यांची काय आहे की यांची रोगप्रतिकारशक्ती जी आहे, इम्युनिटी जी आहे ना ती वीक झालेली असते. मग ही इम्युनिटी का वीक होते? इम्युनिटी वीक होण्याचं कारण काय आहे की आपलं आहार जो आहे, आपला डाएट जो आहे तो व्यवस्थित नसणं, बरोबर आहे ना. आपण समजा बाहेरचं खातोय, वारंवार आपण जंक फूड सेवन करतोय, हॉटेलमध्ये आपण आठवड्यातून 2 वेळा 3 वेळा जातोय, भरपूर खातोय, त्यानंतर <clears throat> पौष्टिक आहार घेत नाही आहे. अनेक जण कसे एकच काहीतरी खाणारे असतात, म्हणजे कडधान्य तर कडधान्यच खात असतात, त्यांना कडधान्यच आवडतं तर ते तेच खात असतात, किंवा काही लोक चहाच भरपूर पित असतात, बरोबर आहे. किंवा काही लोक एखादी <clears throat> त्यांना चपाती आवडते समजा, तर ते चपातीच रोज खात असतात कंटिन्युअस, बाकी काही खात नाहीत. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या गोष्टीसुद्धा आपली इम्युनिटी कमी करण्यासाठी कारणीभूत आहेत. कारण आपल्याला काय आहे की आपल्याला डाएट जो असतो ना तो आपला सर्वसमावेशक असा डाएट असायला पाहिजे. म्हणजे आपल्याला कडधान्य पण खायला पाहिजेत, आपल्याला भाज्या पण खायला पाहिजेत, आपल्याला फळं पण खायला पाहिजेत, आपल्याला भात पण खायला पाहिजे, आपल्याला चपाती पण खायला पाहिजे, आपल्याला नॉनव्हेज पण खायला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा समावेश असलेला डाएट आपला असणं आवश्यक आहे. तर <clears throat> जे लोक व्हेज आहेत त्यांनी व्हेज स्वरूपामध्ये का, असं नाही की नॉनव्हेज खायलाच पाहिजे, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली म्हणजे काय, सगळ्या गोष्टी जेव्हा आपण खातो ना त्यावेळी आपली इम्युनिटी जी आहे ती चांगली राहते. तर काही जण मी म्हणालो ना मगाशी की काही जण भाज्या न खाणारेच असतात, काहीच भाज्या खात नाहीत, फळच खात नाहीत, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपली इम्युनिटी जी आहे ती कमी होते आणि इम्युनिटी कमी झाल्यामुळे मग आपल्याला जे काही इन्फेक्शन होतं ना ते मित्रांनो आपलं चांगलं लवकर रिकवर होत नाही. तर यासाठी आपली इम्युनिटी ग्रोथ होणं, त्यासाठी आयुर्वेदामध्ये काही औषध आहेत. आयुर्वेदामध्ये यशद भस्म नावाचं एक औषध आहे, जबरदस्त इम्युनिटी वाढवणारं औषध आहे, शिलाजीत आहे, अश्वगंधा आहे, च्यवनप्राश आहे, अशा प्रकारची औषधं जी आहेत ना ती आम्ही वापरतो की ज्याने पेशंटची इम्युनिटी वाढेल आणि त्याला जे काही इन्फेक्शन झालेलं आहे ते लवकरात लवकर मित्रांनो आटोक्यामध्ये होईल. दुसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे की <clears throat> patient जे असतात ना त्यांचे कपड्यांकडे पण त्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे. ज्यावेळी बघा आपल्याला घाम येतो ना, घाम येतो, भरपूर घाम काही लोकांना येतो बघा, अनेक जणांना घाम भरपूर येतो, त्यामुळे कपडे जे आहेत ते ओले राहतात आणि कपडे ओले राहिल्यामुळे सुद्धा आपल्याला हा फंगल इन्फेक्शनचा त्रास जो आहे तो होताना दिसतो. तर यासाठी दोन कपड्यांचे जोड मी ठेवायला सांगतो पेशंट्सना. जर शक्य झालं, पॉसिबल झालं तर आतले जे कपडे जे आहेत ना ते दोन त्याचे सेट ठेवायचे. जेव्हा तुम्ही ऑफिसला जाता त्यावेळी दुसरे एक कपडे ठेवायचे सोबत, म्हणजे दुपार झाल्यानंतर जेव्हा कपडे ओले होतात त्यावेळी तुम्ही ते कपडे जे आहेत ते बदलू शकता. तर अशा पद्धतीने मी एक सल्ला देतो. आणि जे बाहेरचे कपडे आहेत तर ते सुद्धा शक्यतो जो घाम आहे तो शोषणारे वापरावे, घाम जो आहे तो शोषणारे वापरावे, म्हणजे कॉटनचे कपडे. आजकाल आपण सिंथेटिक कपडे वापरतो बघा, त्यामुळे काय होतं की घाम जो आहे तो त्या ठिकाणी आपला राहतो, तो ॲब्झॉर्ब होत नाही, शोषला जात नाही आणि त्यामुळे तिथे एक आर्द्रता राहिली शरीरामध्ये, कसं आर्द्रता राहिली की त्या ठिकाणी बुरशी जी आहे ती लवकर जी आहे ती पकडते. तर हा एक भाग झाला. त्यामुळे आपलं शरीर जे आहे ते कोरडं राहणं ही फार आवश्यक आहे. तर पावसाळ्यामध्ये बघा आपल्याला सकाळी कपडे सुकलेले नसतात आणि मग तसेच अंडरगार्मेंट जे आहेत ते आपण घालत असतो, ओले घालत असतो आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला त्रास होतो बघा. तर ह्यासाठी कपडे चांगले पंख्याखाली वाळवणं फार आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, इस्त्रीचा वापर करू शकता तुम्ही. मी बरेच जणांना सांगतो की इस्त्री वापरा, इस्त्रीने कपडे जे आहेत ते चांगले कोरडे करा आणि मगच घाला, जेणेकरून तुम्हाला हे इन्फेक्शन जे आहे ते वारंवार जे आहे ते होणार नाही. <clears throat> त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे झोपसुद्धा मित्रांनो, झोपसुद्धा चांगली घेणं फार आवश्यक आहे. आपली इम्युनिटी जर चांगली असायला हवी असं आपल्याला वाटत असेल ना तर मित्रांनो झोपसुद्धा आपल्याला घेणं हे फार फार आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला जर हे फंगल इन्फेक्शन जर बरं करून घ्यायचं असेल ना तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पाळणं हे फार फार आवश्यक आहे. थोडंसं नॉनव्हेजचं पदार्थ जे आहेत ना ते सुद्धा कमी खायला हवेत. आणि मुळात मगाशी मी एक भाग सांगितलं की घाम जास्त येणं, घाम जो आहे ना तो सुद्धा तुम्हाला कमी करून घ्यायला हवा. घाम का आपल्याला जास्त येतो बघा, कधीही घाम येण्याची प्रोसेस म्हणजे काय असतं की आपल्या शरीरामध्ये हीट जास्त आहे, आपल्या शरीरामध्ये उष्णता जर जास्त असेल ना तर मग आपल्याला घाम जो आहे तो अधिक प्रमाणामध्ये येत असतो. त्याच्यामुळे उष्णता कमी करणं हे सुद्धा फार आवश्यक आहे. आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत बघा उष्णता कमी करण्यासाठी काय काय करायला हवं, तर त्यासाठी तो डाएट जो आहे तो तुम्ही नक्कीच फॉलो करा. उष्णता doctor raorane असं जर तुम्ही यूट्यूबला सर्च केलात तर बरेचसे व्हिडिओ तुम्हाला मिळतील, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही डाएटसुद्धा फॉलो जो आहे तो करू शकता. तसंच आयुर्वेदामध्ये काही वेगवेगळे लेप आहेत, जसं की चंदनची पावडर आहे, उशीर वाळा नावाचं एक औषधी वनस्पती असते त्याची पावडर आहे. तर अशा प्रकारे चंदन, वाळा, सारिवा अशा पावडर जी असतात ना, चूर्ण जी असतात ती एकत्र करून ती दुधामध्ये कालवून त्याचा लेप पण जर तुम्ही अंगाला लावता ना तर त्याने सुद्धा ही फंगल इन्फेक्शनवर पण चांगला फायदा होतो आणि तसंच घामसुद्धा कमी होतो. पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्यानेच करायच्या आहेत, आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायचे, त्यांना बघायला द्यायला हवं तुम्हाला. आता कसं असतं त्याच्यामध्ये की प्रत्येक फंगल इन्फेक्शन हे वेगवेगळं असतं, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ayurvedic doctor वात, पित्त, कफ काय वाढलाय ते बघतो, उष्णता वाढली आहे का त्या पेशंटची, किंवा वात वाढला आहे का, किंवा कफ वाढला आहे का. बघा काही वेळा फंगल इन्फेक्शन जे असतं ना ते लालसर रंगाचं असतं, त्या ठिकाणी लाल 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 असे दाणे आलेले असतात आणि भयंकर खाज येत असते. तर हे लालसर रंगाचं जे फंगल इन्फेक्शन असतं ना ते मित्रांनो रक्तदुष्टीजन्य किंवा उष्णता वाढल्यामुळे झालेलं असतं. मग अशा वेळी आपल्याला पित्त कमी करायचं आणि रक्तदुष्टी नीट करायची औषधं जी आहेत ती आयुर्वेदामधली वापरावी लागतात. तसंच काही वेळा ते फंगल इन्फेक्शन जुनं झालेलं असतं, मग अशा वेळी त्या ठिकाणची चामडी जी आहे, स्किन जी आहे ती घट्ट झालेली असते, राठ झालेली असते आणि त्या ठिकाणी सफेद सफेद असे बारीक बारीक पापुद्रे स्किनचे निघतात. मग अशा वेळी ती कंडिशन जी आहे ना ती कफ वातच झालेली असते, कफ वाढलेला असतो त्या ठिकाणी, असं आम्ही ayurvedic doctor त्याचं निदान करतो आणि मग त्याप्रमाणे त्याला वेगवेगळे मलम लावायला देतो, वेगवेगळी तेलं लावायला देतो, वेगवेगळी पोटामध्ये औषधं घ्यायला देतो आणि <clears throat> treatment करतो. त्याच्यामध्ये इम्युनिटीचा पण भाग बघितला जातो, म्हणजे पेशंटची इम्युनिटी वाढवणे. तसंच मी मगाशी म्हणालो ना की खाणं पिणं चुकीचं असणं, बाहेरचं खाणं जास्त आहे किंवा जंक फूड जास्त खातो आहे पेशंट, आपल्या पचनशक्तीच्या पेक्षा जास्त एक्स्ट्रा खाणं होतं आहे, याच्यामुळे काय होतं शरीरामध्ये दोष जमायला लागतात आणि रक्त जे आहे ते आपलं दूषित व्हायला लागतं, रक्तामध्ये अशुद्धी निर्माण व्हायला लागते. मग अशा वेळी शरीरामधले दोष बाहेर काढण्यासाठी आयुर्वेदामध्ये एक treatment आहे, त्याला म्हणतात विरेचन. विरेचन नावाची एक treatment असते, ती आम्ही बऱ्याचशा पेशंटला करवतो. विरेचन काय असतं की शरीरामधले दोष, टॉक्सिन्स जे आहेत ना ते आपण पोटामध्ये आणत असतो आणि पोटामधून जुलाबा वाटे त्याला आपल्याला बाहेर काढायचं असतं. तर हे विरेचन जे आहे ते सुद्धा तुम्हाला जर ते फंगल इन्फेक्शनचा त्रास तुम्हाला वारंवार होत असेल तर आम्ही नक्कीच नेहमीच पेशंटला विरेचन करायला सांगतो. विरेचन करून घेतलं, ayurvedic औषधं घेतली, काही लेप आहेत, काही तेलं आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचं सेवन केलं, इम्युनिटी वाढवणारी काही औषधं आहेत जसं की चंद्रप्रभा वटी आहे, आरोग्यवर्धिनी वटी आहे, यशदभस्म आहे, अशा प्रकारची औषधं काही दिवस चालू ठेवली तर हे जे काही वारंवार फंगल इन्फेक्शन होत असतं पेशंट्सना ते अगदी चांगल्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो बरं होतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला पण जर फंगल इन्फेक्शन होत असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा दवाखाना जो आहे तो मुंबईजवळ मीरा रोड या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊन दाखवू शकता किंवा जे लोक लांब राहतात ते लोक ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा करू शकता. ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी नंबर आहे 9820301922, या नंबरवर संपर्क करून तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शन ओपन होत नाही आहे, बघतो मी कमेंट सेक्शन दिसतंय का नाही. तर मित्रांनो इथेच थांबूया आपण, उद्या रात्री 9:45 वाजता पुन्हा भेटू आपण. तर <clears throat> आणखी काही माहिती हवी असेल, काही प्रश्न असतील तुमचे तर उद्या तुम्ही रात्री 9:45 वाजता विचारा. आजच्या सेशनमध्ये कमेंट सेक्शन जे आहे ते काही दिसत नाही, त्यामुळे आपण इथेच थांबूया. आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मित्रांनो, धन्यवाद, शुभरात्री.